येथील कार्यालयाचे वॉर्ड क्रमांक 39चे उद्घाटन 5 ज्येष्ठ नागरिकांनी माझ्या हस्ते झाले, ते उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. की रात्री बेरात्री कधी एक आमची गरज लागली अभिजितची, विश्वजितची आणि माझी आणि आमच्या कार्यकर्त्याची, तर कधी फोन करा, आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील ते सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मित्र, परत एकदा सांगतो की जगामधला सर्वात मोठा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. जगात सगळ्यात मोठा सभासद असलेला पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि जगाला जग ज्याला गुरु मानतं ते आमचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब. यांनी जो करिश्मा करून दाखवला गेल्या 60 वर्षामध्ये, 70 वर्षामध्ये जे कोणाला जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं.